साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ कोल्हापुरातील आदिमाया आदिशक्ती करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून मंगलमय वातावरणात घटस्थापनेनं प्रारंभ झालाय. सकाळी साडेआठ वाजता तोफेच्या सलामीनं अंबाबाईची घटस्थापना झाली. आज सकाळी साडेआठ वाजता श्री पूजकांचं मूळ घराणं मुनीश्वर यांच्या कुटुंबियांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर शासकीय अभिषेक घालण्यात आला. दुपारी साडेबाराच्या आरतीनंतर देवीची सालंकृत रूपातील पूजा बांधली जाईल. रात्री साडेनऊ वाजता पालखी सोहळा होईल. यानिमित्त रंगीबेरंगी फुलांच्या आकर्षक आरासाने आणि विद्युत रोषणाईनं मंदिराचं सौंदर्य अधिकच खुललं आहे. उत्सवाच्या पूर्वसंध्येला राज्यातील विविध जिल्ह्यांमधून देवीची ज्योत नेण्यासाठी आलेल्या भाविकांनी तिच्या जयघोषानं देवीच्या जागराला सुरुवात केली आहे. अंबाबाईच्या नवरात्रोत्सव म्हणजे देशभरातील भाविकांसाठीचं श्रद्धास्थान. अंबाबाईच्या जागराच्या या काळात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, गोवा आदी राज्यातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. कोल्हापूरच्या स्वप्नील हिडदुगे यांच्या वतीनं अंबाबाई मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांच्या माळा, देशी विदेशी जातीचा फुलोत्सव येथे रंगला. यासह मंदिराची शिखरे, भवानी मंडप, प्रवेशद्वाराच्या कमानी, दगडी भिंती यावरील आकर्षक रंगसंगतीच्या विद्युत रोषणाईनं मंदिर अधिकच सुंदर झालंय. जुना राजवाडा परिसरातील शेतकरी बाजार इमारतीपाशी सायंकाळी बॅरिगेट्स लावून दर्शन रंगा तयार करण्यात आल्या. येथे पिण्याचं पाणी, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्षा, स्वच्छतागृह, लाईट, फॅन अशा सोयी सुविधा निर्माण केल्या. तसेच भाविकांना अंबाबाईचं थेट दर्शन व्हावं यासाठी मोठा एलईडी स्क्रीन बसवण्यात आला. परिसरावर सीसीटीव्हीचा वॉच असेल. भाविकांची काळजी देवस्थान समितीने भाविकांची सर्वतोपरी काळजी घेत पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, ठिकठिकाणी हिरकणी कक्ष अशा सोयी निर्माण केल्या. बाह्य परिसरात प्रथमोपचार केंद्र, पोलीस कंट्रोल रूम, आपत्ती व्यवस्थापन कक्ष उभारलाय. परिसरावर अत्याधुनिक सीसीटीव्हीचा वॉच असेल.
सगळ्यात पहिलं कोल्हापूरकरांना आणि सर्व भाविकांना येणाऱ्या या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ट्रस्ट, खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सा दोन हजार सतरा साली सुवर्ण पालखी अर्पण केलेली देवीला आणि आज या नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला आपण जी प्रभावळ आहे त्याला जवळजवळ चारशे चारशे पन्नास ग्रॅम सोनंचा मुलामा देऊन ही प्रभावळ आज देवस्थान समितीकडे सुपूर्द करतोय.
पन्नास
ट्रस्टच्या माध्यमातून महालक्ष्मी चरणी एवढं चांगलं काम होत आहे. भक्तांचे किंवा आमच्या सगळ्यांच्या भावना आणि आई महालक्ष्मीचा कृपाआशीर्वादाने आम्ही हे करू शकतोय, हे ह्याचा नक्की आनंद आहे.
पारंपरिक पद्धतीनं आपला नवरात्रोत्सव होत असतो आणि आता नुकतेच साडेआठ वाजता घटस्थापनेची तोफ होऊन मंदिरातील घटस्थापना झालेली आहे, या- याचा संदेश सर्व कोल्हापूरकरांना गेलेला आहे. आणि ह्याच पद्धतीनं आपले सगळे विधी असतात. पंचमीला आपली देवीची पालखी बाहेर पडताना अशीच तोफ होऊन ही पालखी बाहेर पडत असते आणि त्यानंतर द दररोजची संध्याकाळची पालखी असते, त्यावेळी पण पालखी झाल्यानंतर देवी सदरेवरून उठताना ही तोफ होत असते. अशा पद्धतीनं आपले सर्व पारंपरिक विधी या मंदिरातले आपण त्याच पद्धतीनं करत आहोत.
देशभरातून किती भाविक दाखल होतील, काय अंदाज?
त्यामुळे
देशभरातून भाविक किती दाखल होतील?
नवरात्रोत्सवाचा अनुभव बघता आपल्या या नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये नऊ दिवसात पंचवीस ते तीस लाख भाविक हा अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्या त्याचबरोबर महत्त्वाचे दिवस म्हणजे अष्टमी, दसरा या दिवशी पण ते गर्दीचा ओघ जास्त असतो.